श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण महिना सुरू झालेला असून पहिला श्रावण सोमवार देखील झाला आहे. आता दुसरा श्रावणसोमवार हा बारा ऑगस्टला आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. पैसा हा येत नाही आणि आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ देखील आपल्याला मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते. तर ह्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे व काही सेवा देखील करायची आहे. भगवान शिवशंकराच्या मंदिरामधून आपण एक वस्तू घरी घेऊन यायची आहे की ज्यामुळे आपली ही सर्व संकटे दूर होतील. फक्त जो काही तुम्ही उपाय करणार असाल किंवा सेवा करणार असाल तो उपाय तुम्ही मनोभावे आणि श्रद्धेने करा आणि तसेच सकारात्मकतेने करा, मग तो उपाय नक्कीच फलदायी ठरेल. श्रावण सोमवारी उपवास देखील करतात. श्रावण महिन्यात केलेल्या शिवभक्तीमुळे भगवान शिव आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की श्रावण सोमवारी विशेष प्रकारे शिवलिंगाची पूजा केल्याने जीवनात प्रगती आणि समृद्धी प्राप्त होते. यासोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीचीही कृपा आपल्यावरती कायम राहते. मग जर तुम्ही श्रावण सोमवारी उपवास करणार असाल तर आवर्जून या दुसऱ्या श्रावण सोमवारी देखील आपल्याला उपवास करायचा आहे. तसेच भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. आता उपाय कोणता करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आपण दुसऱ्या श्रावण सोमवारी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाची देखील आपण विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपण सफेद रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी देखील काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. आता भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाताना आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. मग शुद्ध जल घ्यावं. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपल्याला थोडेसे सफेद तीळ घ्यायचे आहे. मग तुम्ही सात किंवा अकरा सफेद तीळ घेतले तरी पण चालेल. आपल्याला या तांब्यामध्ये ते सफेद तीळ देखील टाकायचे आहे. या दिवशी तीळ अर्पण करणे याला खूप महत्त्व आहे, कारण की हा दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी शिवामूठ तिळाची आहे. सफेद पदार्थ अर्पण केले जातात, त्यामुळे आपण या दिवशी तीळ देखील शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आता आपण लाल चंदन देखील घ्यायचं आहे, तसेच मध देखील घ्यायचे आहे. आता या सर्व वस्तू घेऊन आपण शिवमंदिरामध्ये जायचं आहे. प्रथम गेल्यानंतर आपण नंदीच्या पायावरती पाणी घालायचं आहे. मग नंदीचा जो उठलेला पाय आहे त्यावरती देखील आपण पाणी घालावं.
तसेच भगवान नंदीचे आपण मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आतमध्ये मंदिरामध्ये जायचं आहे. आता तुम्हाला शिवपिंडीवरती असणारं निर्माल्य जर स्वच्छ करणे शक्य असेल तर आवर्जून सर्व तिथे फुले आहे ते सर्व काढायचे आहे आणि आपण परत शिवलिंगावरती शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. तसेच पंचामृताने तुम्ही अभिषेक करावा. भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, धोत्रा असेल, तसेच सफेद फुलांचा शृंगार आपण भगवान शिवशंकरांना करायचा आहे. भस्म देखील शिवशंकरांना आपण अर्पण करायचा आहे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय करण्याअगोदर आपण जे काही तांब्यामध्ये पाणी आणलं होतं त्यामध्ये सफेद तीळ होते, ते पाणी भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत म्हणत हे पाणी आपण शिवलिंगावरती अर्पण करावं. त्यानंतर आता आपल्याला बेलपत्र घ्यायचं आहे. आता बेलपत्र घेताना आपण पाच बेलपत्र घ्यायचं आहे. त्या बेलपत्राला तीन पाने पाहिजे व ते बेलपत्र कुठेही तुटलेलं नसावं, म्हणजे त्या पानांना मध्ये छिद्र होल नसेल असेच बेलपत्र आपल्याला घ्यायचे आहे. आता ती पाच बेलपत्र घेतल्यानंतर आपल्याला लाल चंदन घ्यायचं आहे. मग तुम्ही एखाद्या काडीच्या साह्याने किंवा अगदी बोटाच्या साह्याने आपल्याला त्या बेलपत्रावरती ओम नमः शिवाय असा मंत्र लिहायचा आहे. मग जे पहिलं मेन पान आहे, मधलं पान आहे, त्यावरती आपल्याला ओम लिहायचं आहे आणि दोन्ही कडेला आपण एका कडेला नमः तर दुसऱ्या कडेला शिवाय असे आपल्याला पाचही पण पानावरती ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा मंत्र लिहावा. आपल्याला लाल चंदनानेच हा मंत्र लिहायचा आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला लाल चंदन देखील मिळेल, तिथून तुम्ही लाल चंदन खरेदी करू शकता. आता हे मंत्र आपण लिहून झाल्यानंतर बेलपत्राची जी काही खालची दांडी आहे ती दांडी आपल्याला काढून टाकायची आहे आणि तीन पानांना जिथे भाग जोडतो त्या भागाला आपल्याला मध लावायची आहे. लक्षात ठेवा की आपल्याला जिथे तो तीन याचा भाग जोडतो तिथेच आपल्याला मध लावायची आहे. अगदी पाचही पानांना आपण मध लावायचे आहे. त्यानंतर हे जे काही बेलपत्र आहे ते आपल्याला भगवान शिवशंकरांना अर्पण करायचे आहे. अर्पण करताना आपण अगोदर ते बेलपत्र आपल्या हातामध्ये ठेवावे. आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मग नोकरी मिळत नसेल किंवा संतानप्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल, लक्ष्मी प्राप्ती व्हावी असे वाटत असेल, जे काही आहे ते तुम्ही फक्त मनापासून आणि श्रद्धेने आणि अगदी अंतःकरणातून भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे की मला या गोष्टीची गरज आहे, ती मला पाहिजे, असे तुम्ही भोलेनाथांना सांगा. भोलेनाथ हे खूप भोळे आहे. अगदी तुम्ही त्यांची मनापासून सेवा केली तर ते तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. आता हे बेलपत्र आपण एक हातामध्ये घ्यायचं आहे आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपण एक मंत्र म्हणायचा आहे, नमः शिवाय नमः शिवाय असा आपण पाचही पण बेलपत्र अर्पण करताना नमः शिवाय हाच मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ही जी काही बेलपत्र आहे ती आपल्याला थोड्या वेळ तिथेच राहून द्यायची आहे. अगदी पाच मिनिटे किंवा दहा मिनिटे ठेवलं तरी पण चालेल. तोपर्यंत तुम्ही मंदिरामध्ये बसूनच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा.
आणि आता थोडा वेळ झाल्यानंतर आपल्याला त्या बेलपत्रामधील एक बेलपत्र घरी आणायचं आहे. मग कोणतंही बेलपत्र घरी आणलं तरी पण चालेल. घरी आणल्यानंतर हे बेलपत्र आपण जिथे पैसे ठेवत असतो, मग तिजोरी असेल किंवा पॉकेटमध्ये जरी तुम्ही हे बेलपत्र ठेवलं तरी पण चालेल. या बेलपत्रामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. पैसा हा आपल्याकडे सतत येत जाईल व तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. आता हा उपाय आपण कधी करायचा? मग तुम्ही श्रावण सोमवारीच हा उपाय करायचा आहे. शक्यतो तरी प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय करावा. आणि जर प्रदोष काळामध्ये मंदिरामध्ये खूप गर्दी असेल आणि तुम्हाला हा उपाय करणे शक्य होत नसेल तर तुम्ही सकाळीच हा उपाय केला तरी पण चालेल. पण प्रदोष काळामध्ये आणि सोमवारी जर हा उपाय केला तर तो अत्यंत प्रभावी ठरतो व भगवान भोलेनाथ हे नक्कीच प्रसन्न होतात. हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकतात. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि हे जे काही बेलपत्र आहे ते तुम्ही अगदी पुरुषांच्या पॉकेटमध्ये ठेवायला दिलं तरी पण चालेल किंवा जो पण व्यक्ती कमावता असेल, मग महिला असेल किंवा पुरुष असेल, त्यांच्या पर्समध्ये आपल्याला हे बेलपत्र ठेवायला द्यायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.